मित्रांनो, सर्वदूर पाऊस जोरदार पडत आहे. नदी नाल्यांना जोरदार पूर आलेला आहे. नदीच्या पुराचे पाणी पुलावरून वाहताना आपल्याला दिसत आहे. लोक नाही म्हणताय तरीही काही वाहन चालक आणि काही माणसे त्या पुलाच्या पाण्याहून जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपला जीव धोक्यात घालून बसत आहे. पण या व्हिडिओमध्ये चक्क नंदी महाराजच पुलाच्या पाण्यावरून रस्ता पार करण्याचा प्रयत्न करत आहेत. लोक त्यांना नाही म्हणत आहेत तरीही नंदी महाराज ऐकायला तयार नाही आणि ते थेट पाण्यामध्ये उतरले आणि आपण बघू शकता कशा प्रकारे ते पुढे जात आहे. पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग असूनही नंदी महाराज ही झपाझप चाललेले आहे. झपाझप पाय ठेवत ते पुढे आपला प्रवास करत चाललेले आहे. पण पुराच्या पाण्याचा वेगही आता वाढलेला आहे आणि तो आपल्या आणि तो प्रचंड वेगाने नंदी महाराजांनाही पुढे लोटण्याचा प्रयत्न करत आहे. आपण बघू शकता नंदी महाराजांनाही या पाण्याने पुलाच्या एका कोपऱ्यामध्ये नेलेले आहे आणि शेवटी झाले तेच ज्याचं होतं भय, अखेरीस नंदी महाराजचाही तोल जाऊन ते नदीमध्ये पडतात. आपण बघू शकताय प्रचंड वेगांनी वाहणाऱ्या लाटांनी नंदी महाराजांनाही पुलाच्या खाली लोटलेला आहे. नंदी महाराज ही आता धडपड करत आहेत. पुन्हा पाण्याचा प्रचंड वेग आहे तरीही नंदी महाराज आपल्या हिमतीने आणि ताकदीने तो पाणी क्रॉस करण्याचा प्रयत्न करत आहेत. हार मानतील ते नंदी महाराज कसले. नंदी महाराजही पुराच्या पाण्याला टक्कर देतात आणि आपला रस्ता मोठ्या ताकदीने हिमतीने आपण क्रॉस करताना बघू शकता मित्रांनो. लाटांनाही ते घाबरत नाही आहे आणि शेवटी त्यांनी रस्त्यावरती परत येऊन दाखवलेले आहे आणि आपला रस्ता पूर्णपणे त्यांनी पार केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्वजण नंदी महाराजांचे भरभरून असे कौतुक करत आहेत. यावरती एका जणांनी म्हटले आहे, लोकांना समजू शकले असते पण हे तर नंदी महाराज यांना कोण समजवणार, ते तर अंतर्यामी आहे. दुसऱ्यानं म्हटलं आहे, नदीची काय हिंमत की ते नंदी महाराजांना हरवेल, शेवटी जिंकलेच ना. तर अजून एका जणाने म्हटलेलं आहे, हर हर महादेव अशी गर्जना केलेली आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.